Preview.
Gadchiroli जिल्ह्यातील चामोर्शी येथे दिनांक तीस मे ला रात्री साडेदहाच्या दरम्यान चामोर्शी शहरातील हत्ती गेटजवळ इंग्लिश मीडियम स्कूलजवळ काही संशयित इसम फिरताना दिसून आल्याने तीन संशयित इसमांना गावातील नागरिकांनी पकडून ठेवले व त्यांचे सहकारी चारचाकी गाडी घेऊन पळून गेले, अशी माहिती पोस्ट चामोर्शी प्रभारी अधिकारी श्री विश्वास पुल्लरवार यांना फोनद्वारे मिळाली. त्या संशयित इसमांना पकडून ठेवल्याचे दिसून आले. त्या संशयित इसमाची विचारपूस केली असता त्यांनी सरताज खान इसर खान वय पस्तीस, राहणार रामाला तलाव चंद्रपूर, अमन खान वय बावीस वर्ष, रामटेकेवाडी चंद्रपूर, गुलाम अहमद रजब अली राजूर कालरी वणी तालुका वणी जी यवतमाळ वय बत्तीस वर्ष असे सांगितले व पोलिसांनी त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडून एक देशी कट्टा, एक जिवंत काडतूस व काही धारदार तलवार आढळून आले. तसेच काही जवळ मिरची पावडर मिळाली. सदर संशयिताची चौकशी केली असता त्यांनी गावातील ज्वेलरी दुकानदार पैसे घेऊन जात असताना त्यांच्यासोबत आम्ही जातो असे सांगितले व त्यातीलच काही जण ज्वेलरी दुकानसमोर फिरकी घेत होते. हे सगळेजण चारचाकी वाहन घेऊन आले होते, परंतु हे इसम दरोडा घालण्याचे उद्देशाने आले की घातपात करण्याचे असा संशय नागरिकात निर्माण झाला आहे. त्यांच्या विरुद्ध भादवी तीन पंचवीस मपोका अन्वये चामोर्शी पोलीस दाखल करून अन्य दोन फरार आरोपींना शोध घेणे सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री निपो निलोपल, अपर पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता यांचे मार्गदर्शनात चामोर्शी पोलीस प्रभारी विश्वास पुल्लरवार हे करीत आहेत.
परिसरामध्ये फिरत आहेत.
हं.
अशा सूचनेवरून आम्ही आमच्या स्टाफसह घटनास्थळी पोहोचलो तेव्हा गावकऱ्यांनी ऑलरेडी तीन लोकांना धरून ठेवलेलं होतं.
हं.
तीन लोकांना धरून ठेवलेलं जेव्हा आम्ही घटनास्थळावर त्यांच्या अंगझडती घेतली तर एकाच्या ताब्यातून आम्हाला एक देशी कट्टा व एक जिवंत काडतूस, दुसऱ्याच्या ताब्यातून आम्हाला एक चाकू आणि तिसऱ्याच्या ताब्यातून मिरचीची पूड अशा तीन वस्तू मिळाल्या.
सापडले.
जेव्हा त्यांच्याकडे आम्ही सखोल विचारपूस केली तेव्हा त्यांनी सांगितले की आम्ही गावातल्या एका सोनाराला लुटण्याच्या उद्देशाने इथे आले होतो आणि दोन साथीदार आमचे बाहेर उभे आहेत.
हं.
पण जेव्हा आम्ही पकडापकड सुरू होती तेव्हा त्यांच्या साथीदारांना सूचना मिळाल्या कारणाने त्यांचे साथीदार पसार झालेले आहेत.
पसार झाले. अजूनपर्यंत त्या साथीदारांचा थांगपत्ता लागलेला.
साथीदारांचा थांगपत्ता जो आहे त्याच्यावर तपास चालू आहे व सध्याच आम्हाला त्याच्यावर विषयावर बोलता येणार नाही.
बरं, ठीक आहे सर, thank you.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.